मिसेसनी कधी शेतीची कामं जास्त एवढी केली नाहीत, केलेली लहानपणी, ती लहान असताना, अजून पण लहानच आहे.
Shut up.
<laughs>
मी जात नाही तर आता येतो, आमच्यासोबत येतो. जाऊ नकोस मला. काय मला उचलून.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्ने कडू, ही श्रीषा कडू माझी बायको. तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आम्ही दोघेही आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे गवत, गवताच्या वरडी आहेत त्या शाळेजवळ न्यायला. आई आणि काकी अगोदर गेलेत आणि आता मी कामावरून आलो, थोडासा जेवलो आणि जेवून झालं आणि मी चाललो आहे तिकडे वरडी टाकायला. श्रीषाकडून आज उपवास आहे गुरुवार निमित्त, तर ती जेवली नाही पण तिने पाणी प्यायली आणि आता निघाले.
पाणी.
हां, आणि आमच्यासोबत आमच्यासोबत आमचा डॉगी आहे कालू,
पाय.
सारखा पायात लडबडतोय.
ए इकडे
तर चला आमच्यासोबत. आजची ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे.
चला आमच्यासोबत वरडी आणायला. आमच्या घरापासून जगदावाडीकडे जाण्याची जी मधली पायवाट आहे ना, तर त्या पायवाटेला लागूनच आमच्या तिकडे एक कंपाऊंड आहे काजूचं, आणि त्या काजूमध्ये ग गवत कापलेलं आणि त्याच्या वरडी बांधतायत आई आणि ज्योती काकी. त्यात आम्हाला दोघांना नेऊन शाळेजवळ टाकायचे आहेत. तिथून शाळाजवळ आहे, पण इथून तो कंपाऊंड आहे तो थोडा लांब आहे, त्यामुळे चालत चालत जायला तरी पण दहा मिनटं लागतील. आमच्या ह्या मिसेसनी कधी शेतीची कामं जास्त एवढी केली नाहीत, केलेली लहानपणी, ती लहान असताना, अजून पण लहानच आहे.
Shut up.
<laughs> पण अशी जास्त कामं नव्हती केली, पण मुंबई राहूनसुद्धा आता ती या कामांमध्ये आवड दाखवते. खरंच I am lucky अशी बायको मिळाली. भांडते कधी कधी जास्त.
तुम्ही
मस्त आम्ही फिरायला आलोय जंगलामध्ये, एकांत.
हो.
<laughs>
एकांत कसला
असंच
आवाज येतो आईचा.
आम्ही जातोय त्या भागाला खोंडा बोलतात
हुंडा.
आणि आता आम्ही खोंड्यातच चाललोय गवताच्या वरडी शाळेजवळ नेण्यासाठी.
Tiger tiger tiger.
आणि आमचा जो डॉग आहे ना, त्याचं नाव काय, टायगर आहे.
तन्मय बोलतो त्याला
तन्मय टायगर, हां तन्मयने नाव ठेवलं तर टायगर. आणि तो सारखा आपल्या पायामध्ये येतो, कधी हिच्या पायांमध्ये कधी माझ्या पायांमध्ये.
टायगर.
हा बघा,
हो, शेपलेली आलेला तेव्हा.
हा इकडे पण एक कंपाऊंड आहे काजूंचा, काजू लागवडत आहे मोठ्याची.
चल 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 अरे चल.
आणि इकडची एक आठवण म्हणजे हा जो काजू आता दिसतोय ना, सुकलाय काजू. या काजूवरती आम्ही पहिल्यांदा लहान असू होतो तेव्हा मस्त आहे की इकडे अभ्यास करायला यायचो. जेव्हा आमची मराठी शाळेची सकाळची शाळा सुरू व्हायची ना, त्या इथं मस्त आहे की अभ्यास करायला येतो यायचो. भरपूर जण असायचो त्यावेळेस आणि खूप मजा यायची. काजू बिया खायच्या फोडून काजू खायचे, असं खूप धमाल होती त्यावेळेस. ही बघा, ही पण आमचीच जागा आहे, खालपर्यंत आहे तिकडे आणि इकडे ही वरपर्यंत. आई ओके, इकडे आहेत आई. वरून का पहिला बोलताना येत
आम्ही बस
गाडी बिडी कुठे?
मग आम्ही जेवाय नको हे ना हे ना मला नाही. आम्ही नाजूक माणूस आणला सोबत, हरवला बिरवला तर तो आलाय आमच्या मागणं.
कुत्र
आम्ही नाही आणली.
तो तो सकाळी माझ्याबरोबर गेला खाली.
आज त्याला गुराशी नेलून की जात नाही तर आता येतो आमच्यासोबत येतो.
जाऊ नकोस मला.
काय
घरी ये आमच्या बघायला.
काय आणला?
दोन खुर्च्या, दोन टप, एक बालडी,
कुठे घेतली?
हल्दी कुंकाचं सामान सगळं काय काय लागतं ते टपलं बिपलं.
आईस कुठं आहे?
हल्दी कुंकवाला रुमाल घ्यायचं होतं.
आई
आई वरती बांधते, आम्ही इकडे बांधतो.
झाला ना इकडं.
एकच बांधायची राहिली इकडे.
कुठे टाकले आहेत वरडी? वरडी कुठे टाकलेले आहेत?
बाहेर टाकलेल्या तिकडे रस्त्यावरती.
बाहेर टाकलेले आहेत.
हा, त्या बाहेर टाकून ते
इथून जायला नाही, तिथे रस्ता नाही, वाट नाही तिथे.
शाळेकडे न्यायच्यात नाही, आमच्या तिथे कालंब्या जाऊन टाकायच्यात.
आणि ह्या
ह्या दाराजवळ न्यायच्यात.
चलो
चलो या.
यो, इथं वाट दाखवतो.
हमरे कुत्ते को भी चढ़ना चाहिए.
चढल तो पण, त्याला हातान फिरव. चल तिथं समोर
यू
या या, चल तुला उचलून घेतो. काय वा- चल चल.
य य य.
ओ आई बलवा ये, बलवा ये. चिंबूल करतात पागल, वरडीला चिंबूल करतात येडे.
आई येत किती?
किती आहेत? एक दोन तीन चार पाच, पाचच आहेत ना की सहा आहेत?
ह्या इकडे तीन आहेत. ह्या इकडे किती आहेत?
तू कशी बोलवशील मामाला?
हं?
बोलवशील कशी?
का
का म्हणजे
बाहेर यायला आहे, बाहेर कशी येशील?
हा? तुम्ही हाव ना दोघा जण घ्या अलगत वर. वरण घे तिकडं.
आई बघा कुठून येते.
सावकाश काटा आहेत तिथं. हे बघ आमच्या पाठीमागे वाघ आले.
कोण
बरं.
कुत्रा माझ्या सोबत पर आला होता, गेला अस्मिता संगती परत.
ते बाबांच्या संगतच नाही जात.
आम्ही जरा बोलवली नाही काय नाही आमच्या मागून.
तू पण बोलवली नव्हती तरी पर आला धावत. हं.
तू देखा मला उचलून सोडा.
अशी आई घेतलेस ना अशी उभीच टाक.
हा हा ठीक आहे.
हा हा आहे ना पुढचा भाग असा उभा कर
हा हा ठीक आहे. जमिनीला
जमिनीला.
श्रीषाकडं बघा कुठे गेली. आता आईने वरडी बोलवलं आहे दोघांना दोन, म्हणजे तिला श्रीषाकडे जवळ एक आहे आणि माझ्याजवळ एक आहे, आणि अजून चार वरडी न्यायच्या आहेत. पूर्ण रस्त्याने जायचं आहे, त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही आहे. झाडाझुडपातून जायचं नाही, फक्त हा इथे थोडासा चढ आहे.
वाऱ्यानं तो आलाय होतो.
हम्म, वारा घेऊन जातो ना. मला वाटलं मलाच नाही चुकी काय.
अशा टाकायच्या होत्या वरडी इथे टाकले.
ती पण आणा खालच्या ना.
हो सावकाश. म्हणून सांगतो जेवत जाता ऐकत नाही. खाली नाही, समोर आहेत. तुला दिसतोय की नाही?
दिसत आहे, दिसत आहे आता मला.
जेवली काय रे?
फुगलं काय रे, फुगलं?
आज काय होता
जेवण
पण का बनवलेलं आज?
स्पेशल काय होता?
शिरा आणि केळा.
शिरा आणि केला. उपवास होता ना शेवटचा गुरुवार.
शिरा आणि केळा.
सगळं खाल्ला, सगळं खाल्ला, संपवला.
हो, अत्तरवाली रगडून खाल्ला.
ओ दादू, दादू
Bye bye.
बाय बाय. तुमच्या अजून सगळ्या टाकल्या.
आताच आम्ही एक एक वरण टाकून आलो आणि शाळेजवळ आलो तर सगळी पोरं भेटली आणि ती बोलत होती की काय होतं?
आम्हाला पण दाखव कधीतरी व्हिडिओ मध्ये, नुसतं बायकोलाच दाखवतो.
आम्हाला पण कधी बायकोला दाखवलं तर त्यांना सुद्धा घेतलं आणि एकल सरांनी थांबवली. त्यांचं छोटंसं काम होतं ते सुद्धा झालं. आणि आता चाललो आम्ही दुसरी खेप आणण्यासाठी पुन्हा आणखी एक वरण वरण आणण्यासाठी. हे बायकोच्या माहेरचं मंदिर.
तिथं माहेर, तिथं सासर.
<laughs> उजव्या हाताला माहेर, डाव्या हाताला सासर.
त्याला इथून जाऊया घरी मम्मीच्या.
जा तू
जाते मम्मी,
निघ,
निघते.
पडशील माकडा.
नाही आम्ही बी साप बघितलेला केवढा मोठा होता.
तो राहायला अजून तुला साप. काय माहेरच्या रस्त्यावर आलीस तर काय मोठं नखरे करतेस ते.
येस, मला मला माझ्या घरी आल्यावर वाटतं एकदम भारी वाटतं.
<laughs> जा.
घरी जाई घरी जाऊन ये ना धावत जात.
हाय काय मम्मी घरी?
मग आली असेल माझी मम्मी, नसली तरी काय फरक पडतो, माझाच घर आहे.
तर
तो काय तो सांगा रस्ता, मी पडली तर.
हा इकडे शिष्याकडूचा माहेर.
जरा मी जाते, टाटा
जा जा निघ, पहिली फुरसत मी निकल.
बाय बाय. नाही ते काकी तिकडनं वरडायला लागल्या, ये जातेस कुठं, इकडे या पहिली.
नाही तर काय, ते माहेरच्या रस्त्याला आली, तिला वाटलं आता मी माहेरातच जा.
बरं आहे, इकडनं शॉर्टकट मी इकडे लगेच.
म्हणून तर तुला जवळ दिलेली. इथं आपला कंपाऊंड नाही, तिथं पण तुझं आहे.
मग आहे.
टाकू नको, तो लिंबुडा मळतात नाहीतर तो बाबा हातात करतो. ते कोण घेतोय?
तुम्ही
तिथे नाही उभं राहण्यासारखं नाही.
टाका डायरेक्ट इकडं.
टाकी आईने कुठे ध्यान टाकून आल्या?
ओहो,
मी बोलू थांब, तुला नाही जमणार.
आम्ही टाकलं सर, तुम्ही बांधायच्या.
हम्म? नाही वलवायला येऊ ना, वलवायला.
तुम्ही
वलवून घ्या.
हो बरोबर आहे.
नाही वलवायला या.
टाकायला बाबू उशीर परत तिकडे जायचं आहे ना जेवण बनवायला.
नाही काकी, काकी आली बोलली.
कुठं? पहिलीकडं.
अच्छा हो,
म्हणून तुम्हाला बोलवली.
जेवण बनवायला
तसा काय झाला असता. ह्या काय तीन खेपा तर मारायच्या होत्या.
मी पण आहे काय?
आम्ही त्या न्यायच्या त्या पाच आहेत त्या.
म्हणजे काय? मग आमंत्रण नाही केलं तुम्ही जेवण बनवायला?
नाही बा, आलेली सकाळी सांगायला.
चल आलेलं काय? मला काय माहिती.
मी एकच वरण इकडे आणले आणि अजून इकडे दोन वरडी लागतील. हा इथला फणसकाल्यांचा आहे, फणसाल्या बहिणींचा. आणि आपल्या तिकडे समोर आहे शाळेजवळ बोलतो. तर तिथे पाच वरडी झाल्या. आम्ही दोन वरडी आणलेल्या पहिल्या, आता एक श्रीषाकडून आणली, एक ज्योतिकाकीने आणली आणि पहिली एक टाकलेली ती फणसाकाल्या बहिणीने टाकली. तर अशा मिळून पाच वरडी तिथे झाल्या आणि इथे अजून दोन वरडी आणायच्या आहेत. इथे तीन, तिथे पाच. आणि बाकीच्या त्या पहिल्या बघितल्यात ना चार वरडी, त्या चार वरडी घराजवळ घेऊन जायच्या आहेत. तर त्या त्या रोडनी म्हणजे आपण मगाशी आलो ना त्या रोडनी जायचं आहे. तर मंडळी ही व्हिडिओ आहे ना ती खूप मोठी झाली आणि या व्हिडिओमध्ये खूप धमाल मस्ती होती. तिकडे गेलो तेव्हा आणि घरी आलो तेव्हा पण होती. म्हणून ही व्हिडिओ दोन पार्टमध्ये डिव्हिजन करण्याचं ठरवलं. आणि मग आधी तुम्ही व्हिडिओ पाहताय ती आणि एक दुसरा पार्ट उद्या येईल. याच्या पुढील जो मस्ती मजाक वगैरे होती ना ती सगळी दुसऱ्या पार्टमध्ये येईल. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Ramakrishna Hari.